नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये एकूण सहाशे जागेसाठी भरती निघालेली आहे. तर ही भरती कोणत्या पदासाठी निघालेली आहे आणि याची पात्रता काय राहणार आहे याबाबतची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. एस बी आयमध्ये ही जी भरती निघालेली आहे ही भरती प्रोबेशनरी ऑफिसर म्हणजे पी ओ या पदासाठी निघालेली आहे. याची एकूण सहाशे जागा आहे. तर आता आपण पाहणार आहोत की याची पात्रता काय मागितली आहे आणि तुमची नियुक्ती या ठिकाणी कशा प्रकारे केल्या जाईल. तर बँक ऑफ इंडिया यामध्ये ही भरती निघालेली आहे. अगोदर क्लर्कची भरती निघालेली होती आणि आता पी ओची भरती निघालेली आहे. बघा मित्रांनो, एकूण सहाशे जागा आहे. यामध्ये S C, S T, O B C, E W S, open category याच्या जागा आहे आणि यामध्ये हँडिकॅपच्या पण जागा दिलेल्या आहे. आणि काही जागा ज्या बॅकलॉग राहिलेल्या म्हणजे चौदा जागा ह्या बॅकलॉगच्या एस टी कॅटेगरीच्या, अशा मिळून टोटल सहाशे जागेची भरती होणार आहे. तर बघा मित्रांनो, यासाठी जी पात्रता मागितली आहे त्या कोणत्याही शाखेतील पदवीधर, ठीक आहे, आणि ग्रॅज्युएट, तुमचं जर ग्रॅज्युएशन झालं असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज भरू शकता. आणि जे विद्यार्थी फायनल इयरला किंवा फायनल सेमिस्टरला आहे ते पण या ठिकाणी अर्ज भरू शकता. पण तुमचं फायनल इयर तीस एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत पूर्ण होणे गरजेचं राहणार आहे. ठीक आहे, पदवीधर आणि जे अपियर विद्यार्थी आहेत ते या ठिकाणी आपला अर्ज भरू शकतात. यासाठी जे वयोमर्यादा ठरवण्यात आलेली आहे ते एक एप्रिल दोन हजार चोवीसनुसार असणार आहे. ते एकवीस ते तीस वर्षापर्यंत. लक्षात ठेवायचं, एकवीस ते तीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला, ओ बी सी कॅटेगरीला तीन वर्ष अधिक, एस सी एस टीला पाच वर्ष अधिक आणि जे हँडिकॅप विद्यार्थी आहेत त्यांना कॅटेगरीनुसार वयोमर्यादा राहणार आहे दहा वर्ष, तेरा वर्ष, पंधरा वर्ष प्लस या ठिकाणी करायचे कॅटेगरीनुसार. यासाठी जे एक्झाम शुल्क आहे ते आहे ओपन, ओ बी सी आणि ई डब्ल्यू एसला सातशे पन्नास रुपये. लक्षात ठेवायचं, ओपन, ओ बी सी आणि ई डब्ल्यू एसला सातशे पन्नास रुपये आणि एस सी एस टी अपंगांना एक्झाम शुल्क माफ आहे. ही फी तुम्ही ऑनलाईनद्वारे पण भरू शकता. तर तुमची नियुक्ती जी आहे तीन फेजमधून होणार आहे. यामध्ये पूर्व, मुख्य आणि इंटरव्ह्यू असे तीन फेज या ठिकाणी राहणार आहे. तर या ठिकाणी पूर्व syllabus दिलेला आहे. इंग्लिश लँग्वेज चाळीस प्रश्न, क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड तीस प्रश्न आणि रिझनिंग ॲबिलिटी तीस प्रश्न असा तुमचा शंभर मार्क्सचा पेपर राहणार आहे. शंभर प्रश्न राहणार आहे आणि वेळ असणार आहे एका तासाचा. आणि यामध्ये तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग पण असते. लक्षात ठेवायचं मित्रांनो, एस बी आयमध्ये तुम्हाला या ठिकाणी निगेटिव्ह मार्किंग राहणार आहे. ठीक आहे, आणि मेन्सचा पण syllabus या ठिकाणी दिलेला आहे. मेन्समध्ये तुम्हाला एकशे सत्तर क्वेश्चन राहणार आहे आणि मार्क असणार आहे दोनशे. मेन्सला तुम्हाला तीन तास दिल्या जाणार आहे आणि डिस्क्रिप्टिव्ह पेपरवर तुमचं या ठिकाणी घेतल्या जाणार आहे.
ठीक आहे. तर सिलेक्शन प्रोसेस यामध्ये दिलेली आहे, हे पी डी एफ तुम्ही सविस्तर वाचून घ्यायची. आणि एक्झाम सेंटर बघा महाराष्ट्रासाठी अमरावती, छत्रपती संभाजीनगर म्हणजे औरंगाबाद, चंद्रपूर, धुळे, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई, ठाणे किंवा नवी मुंबई किंवा एम एम आर, नागपूर, नांदेड, नाशिक, पुणे, रत्नागिरी, सोलापूर या ठिकाणी तुम्हाला प्रीसाठी एक्झाम सेंटर दिल्या जाणार आहे आणि मेनसाठी एक्झाम सेंटर तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. हा जो अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि याची अंतिम तारीख असणार आहे सोळा जानेवारी. सोळा जानेवारीपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज आहे हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. तुमची प्री एक्झाम होणार आहे आठ आणि पंधरा मार्चला. लक्षात ठेवायचं, आठ आणि पंधरा मार्चला तुमची एक्झाम होणार आहे प्रीची आणि फरवरीच्या तिसऱ्या किंवा चौथ्या हप्त्यामध्ये प्रवेशपत्र येऊन जाईल आणि मेनची एक्झाम होणार आहे एप्रिल किंवा मे महिन्यामध्ये. तर मित्रांनो लक्षात ठेवायचं, अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि सोळा जानेवारीची अंतिम तारीख आहे. आणि जर तुम्हाला यासाठी उपयुक्त पुस्तक लागत असेल तर खाली व्ह्यू प्रोडक्टवर क्लिक करून तुम्ही हे पुस्तक ऑनलाईन ऑर्डर करू शकता. आणि संपूर्ण जाहिरातीची पीडीएफ तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर उपलब्ध केलेली आहे. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.